नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून दिव्या शिंदे हिला बाहेर काढण्यात आलं. दिव्याने एका टास्क दरम्यान घरातील सदस्यांना तलवारीने जीवे मारण्याची धमकी दिल्यानंतर बिग बॉसने सुरुवातीला समज दिली, मात्र दिव्याने घरातील सदस्यांची माफी मागण्यास नकार दिला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तिला बिग बॉसने घराबाहेर जाण्याचे आदेश दिले. दरम्यान या सगळ्या घडामोडीनंतर दिव्याने काल पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत तिने बिग बॉसवर अत्यंत गंभीर आरोप केले. यावेळी खुलासा करताना ती म्हणाली, बिग बॉसने बऱ्याच गोष्टी त्या एपिसोडमध्ये प्रसारित केलेल्या नाही. ती पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाली की घराबाहेर जाण्याचा निर्णय तिने स्वतः घेतला होता. जेव्हा मला या गोष्टी जमायच्या नाहीत हे लक्षात आलं तेव्हा मी बिग बॉसला सांगितलं की मला हा शो सोडायचा आहे, परंतु ते फुटेज दाखवण्यात आलं नाही. दिव्याने मानहानीचे आरोप देखील लावले. ती म्हणाली, मी त्यांना वेळ दिलाय, एकतर तुम्ही फुटेज बाहेर काढा, माझ्या इज्जतीवर जे आलंय ते तुमच्या लेवलच्या सहमतीने होत असेल तर ठीक आहे, नाहीतर पुढे काय कारवाई करायची ते बघून घेऊ, असं ती म्हणाली. एकंदरीतच तिने बिग बॉसला धमकी दिलेली आहे. तर या प्रकरणामध्ये पुढे काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.